चले जाइए सर, अपन पुलिस वाले को सिर्फ एक ही बार अच्छे से बोलता है, what लो. सिगरेट दे. जा.
साहेब इकडं कुठे घेऊन चाललाय कुसळात?
हे आप- आपल्या वॉर्डामध्ये बघावं लागतंय कुठं काय चाललंय कुठं नाही. तू नुसतं संघ चढ रे
काय सांगा तर तुमचं काय चलिंत्रच कळ नाही मला तर.
विशाल, तू फक्त बत्ती धर, विचारू नको छबिना कुठं आलाय ते. माझ्या मागं उभा चल रे तू, शॉर्टकट आहे.
आपण जरा चांगला रस्ता पिस्ता का आहे का नाही आपल्याला?
याला सयाजीराव न विशाल दिसते बहुतेक. ते कशाला आले बाबा इकडं? बघू तरी काय बात नाही. सयाजीराव आले ते.
राधा राधा माझी राधा कुठं गेली बघा, चंद्रवाणी मुखडा तिचा जीव झाला आधा आधा. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघा.
जायचंय तर वाकून कशाला बघता इकडं?
अरे तू गप की.
सयाजीराव काय बघताय तिकडे?
अरे गोविंदराव, आणि नाही म्हणलं तर कुठं लाईटी आल्या त्या लागल्या त्या हापसा बिपसा काय पाहिजे का?
काय
आलाय ग्रामपंचायत मध्ये म्हणलं.
हा हा हे बघताय होय सर.
हा मग आम्ही म्हणलं गोविंदा दिसतोय का नाही, कुठं गेला तरी इकडून आलाय तिथं.
हा हा अहो सयाजीराव तसं तुमचं बरोबर आहे बरं का. तर आमच्या दारात खांबी नाही, लाईट नाही, हापसा नाही, तेवढं बघा ना ध्यान
घेऊ करून तेवढा अर्ज ती फक्त कसा करत नाही बघू सरपंच.
तेवढं करून टाका राव.
हा करू करू.
सयाजीराव चला मग आले सगळं चहा घेऊन जावा, दोन दोन घोट घ्या.
नको नको गोविंदा, कोण आहे तुझ्या घरी चहा करायला? तुझ्या आगीचं झाड तर घरी नाही बायको तुझी, काय करायचं?
नाही अहो म्हणूनच चला म्हणतो, प्रिया आहे लगेच करते चहा, लगेच दोन घोट घ्यायला जावा. चला ईशाल, प्रिया आहे
चल की विचार मग आता एवढं.
ए चहा असतो बाई सयाजीराव, चहा बी काय नको आपल्याला.
आहे लगेच करणार आता. चला चला सयाजीराव चला चला.
चल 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 येडाच आहे चला.
काय तुम्ही ऐकत
कसला रे पंचर लगेच येतो रिमोट मागायला.
तूच खुश आहे.
जरा मालिका बघायला लागले की लगेच येतो रिमोट मागायला.
पिक्चर बघू वाटत नाही का? तू सारखं मालिका बघत बसते. मला पिक्चर बघू वाटत नाही का? दे इकडे रिमोट. आईलाच नाव सांगेल, पप्पा करत असतील लाड. आईला नाव सांगितलं तुला संध्याकाळी ठोकतोच.
जा जा सांग जा, मी मामाला नाव सांगते की.
हा जा सांग. अरे पप्पा आले की धर धर रिमोट, रिमोट धर, रिमोट धर, धर रिमोट.
काय लावलं रे? काय चाललंय? काय कालवा लावलाय तुम्ही?
बघा की मामा याने रिमोट घेतलाय, टीव्ही बघायला लागले की लगेच.
दे तिला रिमोट. हा, तिकडे खुर्च्या जा, प्रिया सयाजीरावला चहा टाक जरा दोन मिनिट. आणि सांगा लवकर इकडनं जा की का किती उशीर लावला लागा तो. सयाजीराव बसा की.
गोविंदा पोरग लय लाडावलंय बरं का,
असू द्या सयाजीराव गरीब असतो कसं असेल. विशाल बसा की तुम्ही बी.
लय लाड चांगला नसतो,
आले चाय.
लवकर पुरे चहा पटकीने आण.
हा हा.
लय लाड.
काय झालं विशाल बसा की.
I I I I.
राव ह्यांचं नेहमी असंच असतंय का?
असंच असतं, आंधळ्या सगळ्या दुस्ती केली ना सगळी हेपलं आपल्याला घ्यावं लागतं.
बरं सयाजीराव मला काय म्हणायचं माहिती आहे का, त्या दारात काय उजीड नाही, प्यायला पाण्याची बी लय अडचण असते.
हां हां
तेवढं मग सांगितल्याप्रमाणे तेवढं जरा त्याला ध्यानात घ्या.
एक हाय मस लावून टाकू.
लावा उजेडासाठी तेवढंच गरीबाच्या दारात
लाव लाव, आपल्या माणसासाठी नाही करायचं कोणासाठी करायचं? हम्म?
करा तेवढं.
सयाजीराव आले ते गोड चहा करते त्यांच्यासाठी. थोडस सरपण आणते, संपलंय जरा.
आईला ह्याच्यामुळेच मी मार खाल्लाय. आता चहात मीठच टाकतो म्हणजे ही मार खाईल. टाकतो आता. चहा लय गोड करते काय. आता खा मार.
लय उशीर लावला गड्या. त्या बाळा लय उशीर लावला सयाजीराव, कवापासून ताटकळल्या ते.
चहाच बास, पोहे बिये काय नको बरं का.
नाही नाही, मला नको गरम चहा.
अगदी दोन घोट.
नको राव, मी गार चहा घेतला, मला नको.
घ्या घ्या
म्हणजे मला इथं तू माझा चहा उतरा आणलेला इथं. मला नको, मला नको.
कुणाचं काय तर कुणाचं काय, हे अवघड आहे बा,
घ्या घ्या.
हो असू द्या.
कठीण आहे. कशी कार्यकर्ते सांभाळवते आम्ही.
नको.
ठीक आहे मामा.
नाही सयाजीराव, मी घेत नाही, मला शुगरचा त्रास आहे. मी कुठे न्या जा बाळा घरी, राहू दे, न्या जा.
माझ्या नशीब.
प्या प्या, आणलंय मला वडा चहा प्या.
हा, काय झालं
काय हो सयाजीराव, मी केलेला चहा आवडला नाही काय?
काय झालं साहेब? तू केलाय?
छान आहे, छान आहे. जरा पोळतंय हो.
हा गरम आणलं.
चहा चांगला आहे पण पोळतंय.
सावकाश सयाजीराव, सावकाश.
हा हा
लय दिसत सयाजीरावाचं पाय लागलं गरीबाच्या घराला बरं का.
आईला कस काय पिलं?
सयाजीराव, चहा तर गोड असतोय, तुम्ही का थोबाड वाकडे तिकडे करताय?
हा. गोविंदराव, ह्याला चहा म्हणू नका तुम्ही, हे अमृतुल्य आहे, अमृतुल्य.
बोला की. अद्रक टाकलेला आहे हो. हा हा, घ्या घ्या घ्या.
हा
थोडा मागू का सयाजीराव?
बस, जर कप मग जाऊ का गोविंदा?
होय, येत जाऊ असं जात न मधलं कवा तरी सयाजीराव.
येतो परत. हा येणार येणार, नक्की येतो सारखं.
परत परत काय काम आहे का? अजून एकदा चहा प्यायचा आहे?
असं म्हणायचं असतं बाबा. चलू का प्रिया?
हो हो, जाऊ जाऊ.
टाटा, चलो, Bye
हा या.
bye.
Bye.
चहा तर मी मीठ टाकलेलं, पण चांगला आहे चांगलं म्हणून सयाजीराव चहा कसं काय पिलं? काहीतरी भानगड आहे.
सयाजीराव, चहा पिताना लई थोबाड वाकडे तिकडे करत होता
हम्म. अरे ते चहा नव्हता, नुसतं मिठाचं पाणी होतं. मला वाटतं साखर ऐवजी तिनं मीठ टाकलं काही चुकून.
आणि तुम्ही बी प्याला गटागट.
मग काय करू मी म्हणलो असतो, मी ते मामा तिथंच मारला असतं तिला. येडा आहे का ती एक तर आली मुंबईवरनं.
चला आता.
चला.
गोट्या काय दिसतंय तिथं काळ?
पानाची सावली आहे ती.
दरवड परत बघ, मोहा दिसतोय बघ. पेल्या
स्वामी, गोड गोड मग खायला किती आपदावं लागते रे.
खायसाठी करावं लागेल.
करू नको.
उय उय उय, सरची गाडी आहे. सरची गाडी.
चावी असते आणायची.
चल चल बघू लवकर. सर सरला बघायला लागला आधी. हाय पुढची भेटची चल.
दिसणार कुठं मारते बाबा लय विनाकारण मारत. लोक काय की ना.
लोक आहे लागा. होय, आपण कधी घ्यायचो असली गाडी?
अरे घेऊ की मोठं झाल्यावर काय झालं?
हलतोय लागा हे.
ते असं फोल्ड करायचं म्हणल्यावर हलणारच की.
सर लय मारतो अभ्यास नाही केलं.
तुला का मारतोय का काय तर केलं पाहिजे.
सोडायचे चर्चा.
आणि नको लागा सर लय मारल.
चल लागा, मी आहे, तू फक्त बघ कोण येते का.
अरे लय मारल लागा सर.
चल. हे कोण आले बघ.
त्या गोट्या सोनी आली, गोट्या पळ पळ गोट्या पळ.
ग साजने
अहो सर, सोनी काय करते तिथं? गाडीची हवा सोडती काय गिराव तुमच्या?
ए काय करताय पोरांनो?
ए, सोने काय करते? ए सोने काय करते? हवा सोडते का काय?
मी कुठं काय केलं ते आधीच सोडलंय.
मग कोणी केले?
मला काय माहिती.
ए सोने, का बारकी बिरकी आहे तू? सरांना तुझं काय मांजर मारलं काय? तू लागली हवा सोडा त्यांच्या टायराची.
मी नाही सोडली.
तर काय बारकी बिरकी आहे का रे?
मग कोणी सोडली ती हवा?
मला गोटा दिसला होता.
तू दिसली ही तर आम्हाला. गोट्याचं काय नाव सांग?
समजाय पाहिजे यांना. ए मह्या, त्या टायराच्या आयला घोडा लागला, तिकडे काय करतो रे तू?
आलो आलो.
काय आलो आलो हे असलं
ए
बारकी
काय सर?
अंजली,
असल्याने सोडली हवा, तुला कळत नाही काय?
मी नाही सोडली होत्या गोट्याने सोडली.
काय गोट्याचं नाव सांगते तू इथं आहे?
ए अंजली, ये की जरा.
त्याला काय मोठ्याचा डोक्याचा काय भाग बी काय का नाही?
पाच सात
हवा सोडताय लागा तुम्ही, काय गरज आहे का?
इथं दिसतोय का कुठं गोट्या तुला?
इकडं कुठं चालला होता?
खाली चाललेलो.
होय, सोनीनेच हवा सोडली ना?
हा. नाही, ती गोट्या होता, गोट्या हवा सोडत होता म्हणून आम्ही बघायला आलो.
मग
ती नीट करायला लागले, ती सरांनी बघितलं.
म्हणजे सोनी नाही काय सोडली?
नाही, सोनीने नाही सोडली. आम्ही दोघी सोबतच होतो. सोनीने नाही सोडली.
नाही, मला तर विश्वास नाही सोनीने सोडली नाही वाटत.
अरे मी डोळ्यांनी बघितले, नाही सोडली सोनीने, त्या गोट्याने सोडले.
होय, तू तू म्हणती म्हटल्यावर खरं असेल.
समय आणि गोट्या होते.
तू म्हणती म्हटल्यावर खरं असेल.
अरे खरं, सोनीने नाही सोडली.
फिर्यादी हे आहे आरोपी, हे दोन वकील. तुम्ही इथं न्याय निवाडा करा, साईडला काय तुमचं रे?
तू कुठे गेलता रे मधनच?
नाही, ती जरा विचारत होतो तिला साईडला घेऊन. या सोनीवर नाही माझा विश्वास.
आली होय,
काय विचारलं?
अगं सांगत होते, अगं सांगितलं, तू नाही सोडली, त्या गोट्याने समयाने
सांग की मग जरा.
सर वकील फुटतोय बरं का आपला.
हवा सोडली.
नाही नाही, अंजलीवर आपला पूर्ण विश्वास आहे, खोटं नाही बोलणार.
फी पूर्ण मिळेल, न्याय झाला पाहिजे.
गोट्यानं सोडली, गोट्यानं आणि सम्यानं सोडली हवा.
कोणी सोडली? कस काय असं होईल? गोट्यान साम्या कशासाठी सोडतील इथं येऊन?
अहो खरंच सर, सोनीने नाही सोडली, गोट्याने सम्याने सोडली.
ह्यांनी बघितलंय.
आज हवा सोडली, उद्या टायरा काढून येतील
उलट मीच लावलंय ते.
म्हणजे माझ्या गाडीचं पटांगण.
पटांगण.
नाही सर हो, आता अंजली खोटं कशाला बोलायला, सोनीवर माझा बी विश्वास नाही. ह पण अंजली
पण अंजली अंजली खरं कशावर बोलल?
तुमचं तर कधीच नसतो रे.
माझ्या संग ती कधीच खोटं बोलणार नाही.
हो ना, नाहीच बोलणार.
म्हणजे तू सोडली ना?
मी नाही सोडली, ते समेने आणि गोट्याने सोडली.
मग ती कश
बर बर जाऊ दे, तू देतो का हवा भरून?
देतो राव, चला.
जाऊ दे, आपल्याला काय हवेशी मतलब आहे. पुन्हा टायराच्या जवळ जर दिसला तुम्ही दोघी बी. अर
चांगल्यानं राव हवा ती लावत होती
लाव.
लावत होते.
राव टोपण.
हो पण लावत गोट्याकडे बघू मग.
मग काय करत होती तर मला काय नाही.
हा
नाही पुरी खोटं बोलणार नाही ते, मला पहिल्यापासून वाटतंय खोटं बोलणार नाही त्या.
गोट्याला बघ.
आपण गोट्यालाच बघू.
चांगल्याची दुनियाच नाही, चांगलं करायला गेलं तिथं पण माझ्यावरच फिरताय.
सोडू काय कुठं अंजली, सोडायचंय का?
जातो आम्ही, हाय आम्हाला दोन पाय.
दोघीचं मिळून चार पाय होते ना रे, दोन पाय का म्हणली तुम्ही?
चला, तिथं तिथं सांगितलं, जाऊ दे सर, काढ
एकटी सांगितलं काय? सर काढा तुम्ही गाडीच की मग.
गाडी.
पोरांना झालं ना सगळं ओके? बॅनर फिनर ओके लावलाय ना? काम
झाले
हॅलो, हा भाई साहेब, सगळी तयारी झाली, बॅनर फिनर लावून ओके तयार आहे सगळं. हम्म या तुम्ही लवकर या. हा हा चालतंय चालतंय.
पोरांनी भारी तयार केली दिसते जोरात.
ए पोरांनो, भाई साहेब आले, या भाई साहेब या. सगळं नियोजन एकदम कडक केलंय, बॅनर फिनर लावलाय.
अरे पण क्या हे फोटो कोणी दिलाय तुला?
हा
यात अण्णाची केस अशी नाही ती.
अहो बायासाहेब, ती अण्णाची केस लयच वाकडी तिकडे होती ती. मी फोटोशॉप मध्ये सरळ एकदम व्यवस्थित भारी केलंय.
अरे काय येडा माणूस आहे काय ते अण्णा आता माझ्यावर तावल का नाही बघ बरं, ते केस कुरळे आहे ते.
अहो लय ती वाकडी तिकडे होती म्हणून मी सरळ केली फोटोशॉप मध्ये.
ए गोठ्यावर गपकी अण्णा आहेत ते. हा कळतं नाही तुला? अरे पंख्या काय केलं या अण्णाची केस सगळी का नाही तुला पाक वाट लावली अण्णाच्या केसाची.
अहो बायासाहेब, ती मेंढराच्या केसावनी सगळी केस होती, उलट मी फोटोशॉप मध्ये भारी केले, ती उलट नटल अण्णा.
लगा अण्णा काय नटायचंय माझ्यावर तावल अण्णा.
काय तू लगा काय माणूस आहे वय? हा
जाऊ द्या बाया साहेब, कधी येते ते अण्णा?
झालाय फोन अण्णाला, येतील दहा पंधरा मिनिटात आता अण्णा येतीलच.
हम्म बर बर चालतंय, झाली सगळी तयारी बी ओके.
झालाय फोन आता. झाली का सगळं ओके?
हा होय सगळं सगळं आणलंय बाया साहेब.
जेवणाचं बिवणाचं ओके? हार बीर ओके. चला अण्णा येईल आता.
होय
गोट्या तुझ्याकडे एक नियोजन देतो. अण्णा आलं की सगळ्या पोरांकडे फुलं द्यायची, फुलं अण्णाच्या अंगावर उधळायची मस्तपैकी.
तुम्ही दोनशे दिले तर काय सगळे फुलं जोडून टाकू.
हा हे पण घ्या, चल जरा साईडला.
चला
पोरांनो ऐका, औ ती अण्णा येणार आहे तर त्यांच्या अंगावर फुलं टाकून त्याचं स्वागत करा. तुम्हाला चॉकलेट देतो एक. औ सगळ्यांनी, समी तू बी.
बायासाहेब फोन लाव अण्णाला, कुठवर आले?
हा केला. हॅलो अण्णा, कुठपर्यंत? पण या अण्णाच्या गाडी आले ते. हा चला चला आले.
एक नंबर, चला.
नहीं रे भैया साहब, तू मेरा जिगरा रे. ए
ये मेरा दोस्त है पंख्या.
ये पान क्या है?
हाँ अन्ना, अन्ना ये कौन है आपके साथ?
ये मेरा बॉडी गार्ड रे,
अन्ना नमस्कार.
सर्किट है नाम उसका, सर्किट.
सर्किट है.
गावात कोणतं नवीन पुढारी आलेला दिसतोय. असं द्या मरू दे, आपला दारूचा बंदोबस्त झाला म्हणजे बस.
क्या रे भैया, क्या बोल रहा था तू? तो कौन है सयाजी?
सांग रे पंख्या.
वो सयाजी है ना, वो बहुत लड़ता है वो भैया को बार बार. जिधर भी जाता है ना उधर बीच में आता है वो.
अरे नड़, क्या करने का उसको?
उसको अन्ना घोड़ा लगाने का, घोड़ा घोड़ा. हाँ ना
घोड़े की कोई जरूरत नहीं रे, उसको मैं ऐसी कहा डालता.
इसल्या इथं कस काय तू बाय? हीच बा सयाजीच्या पुढं पुढं करते सारखं सारखं इथेच आडवा येत आहे.
ए, ए मेरा हथियार कहाँ पर है रे?
ऐका बाई, मी नाही काय केलं, माझा काय संबंध नाही. ऐका
अन्ना लुंगी संभाल के अन्ना.
अण्णा सोड.
मी नाही काय केलं.
क्या तो जरा
पाहुणं मी नाही काय केलं. अयो पाहुणं राव, खरंच देवाशी पण मी काय केलं नाही राव, काय नाही केलं मी राव.
ए what, किधर भागता रहे तो?
अयो
अन्ना के आसपास कोई भागता नहीं है.
अयो
अब तुम कैसा भाग पाएगा रे? कहाँ डालता तेरे को मैं भोसड़े के.
ए बाया लागा सांगितलं का त्यांना?
अन्ना इसको ही डालना है.
ए लेके चल रहा उधर उसको.
अयो अयो
बहुत भगाया रे तूने मेरे को, मैं काट डालता मुर्गे जैसा तेरे को.
हाँ काटो काटो साले,
आय का राव, खरंच राव पाहुणं राव, मी काय केलं नाही राव, सांगा की राव तुम्ही.
ए लनाड़े रे,
आयो
काटो अन्ना काटो
ये काट डालता मैं उसको.
आयला राव, सोडा राव पाहुणं राव. राव घरी माझी दोन बारकी बारकी लेकरं आहेत राव, आताच माझं महिना झालं लग्न झालंय, सोडा की राव.
ए, एक महीने में दो बच्चे, अरे ये तो मैं भी नहीं कर पाया रे सर्किट.
हाँ ना, मेरे को भी नहीं जमे अभी तक.
गंडीवतोय अण्णा, कापा त्याला
अन्ना, काट डालो इसको, काट डालो अन्ना, अन्ना काट डालो,
आयो आयो मी नाही काय केलं राव पाहुणं राव, खरंच राव.
काट डालो,
आयो
ए, क्या पागल समझेगा तू मेरे को? मैं क्या डालता अभी तेरे को.
काट डालो, काट डालो अन्ना.
आबा पाहुणं
ए क्या निकाल रहा है तू? मेरे को डरा रहा है, मेरे को डरा रहा है तो.
थांबा, आता मरायचंच तरी एक घोट पिऊन मरतोच.
ए, तू तो अपने काम का आदमी निकला रे. चल जरा बाजू में.
बाई. कशाला सोडताय त्याला? मारा की, काट डालो.
ए सर्किट, इसको देख रहे जरा बाजू में लेके.
नाही नाही बाई, तुमच्याच मनानं होऊ द्या. चल रे.
अन्ना बोले ना एक बार चुप रहने का तो चुप रहने का, बीच में नहीं बोलने का.
नहीं नहीं, अभी कुछ नहीं बोलूंगा, अभी चुप ही रहूंगा.
हाँ
वो दिखा रहे मेरे को, एक टेस्ट लेता मैं उसका.
बड़ा काम का आदमी निकला रहे तो.
भाई, माझ्याकडे असलं लय असतंय रोज. तुम्हाला कवा लागेल तेव्हा सांगत जावा. निम्या रातचं जरी मागितलं तरी घेऊन येणार मी पळत.
तो, तो बहुत आदमी निकला रे तू. मेरे को एक पता नहीं चलता, एक महीने में दो पैसे पैसा कैसे कह रहे तूने?
काय ते झालं आता असं, त्याला काय करू मी पण.
चल चल जा निकल, छोड़ देता तेरे को, जा. ए, बहुत ताकत है इसमें.
सयाजीचं आता कामच होतंय, काय अडचणच नाही.
हा, अण्णा आलाय. काय झालं रे?
अण्णा कस काय पडले तिकडे? काय झाले नेमकं अण्णा?
लगता है अन्ना ने पूरा खंबा चढ़ा लिया, अभी अन्ना को उठा के ले जाना पड़ेगा.
आईच्या गावात ह्या अण्णाच्या.
इसल्यानं हाणला बिनला काय अण्णाला?
ए अरे काय पण काय बोलायला लागलाय, जातो.
काय घातले अण्णानं, लयच राडा केला बा.
इसल्यान सगळा अण्णाचा सत्यानाशच केला. अरे चला असू दे, अण्णाशिवाय आता आपल्याला पर्याय नाही, आपण बोलवलंय म्हणल्यावर त्याला.
काय आता गपची बांधणार बघ. काय करायचं आता हे अण्णाचं?
किडा या
अभी क्या करने का, अभी उठा के ले जाना पड़ेगा अन्ना को. चलो पकड़ो.
सा किडा ह्या अण्णाच्या. आता काय करायचं, ते घेते ना हत्यार. चला नसता बोलवला पण त्याला तर आई घातली रे.
काय बाहेर साहेब.
आमचे गाव लय आगाव मराठी कॉमेडी वेब सिरीज पाहण्यासाठी.
आमच्या जय गणेश प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
एक मिनिट, आणि घंटी दाबायला विसरू नका, कारण गाव
अण्णा इसको ही डालना है.
ए, लेके चल रहा हूँ. मी नाही काय
रुको, एक रख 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 कट कर.
आवडला नाही काय माझा चहा?
पोळा पोळा.
हसू नका.